पत्र सहावे. श्री अळसिंगा पेरुमाल प्रभृतींना. याकोहामा, दहा जुलै अठराशे त्र्याण्णव. प्रिय अळसिंगा, बालाजी, जीजी, बँकिंग कॉर्पोरेशन आणि इतर सर्व मद्रासी मित्रांनो. माझा प्रवास कसा होत आहे, मी कुठे कुठे थांबत आहे, या साऱ्या गोष्टी मी तुम्हाला सतत कळविणे हे माझे काम होते, पण मी ते करू शकलो नाही. याबद्दल मला क्षमा करा. अशा प्रकारच्या लांबलचक प्रवासात दररोजचं अनेक कामात गुंतून पडावे लागते. विशेषतः मला असले भार भारभर सामान बरोबर घेऊन प्रवास करण्याची मुळीच सवय नव्हती. सध्या ज्या ज्या वस्तू मी बरोबर घेतल्या आहेत त्या त्यांची काळजी घेण्यात आणि त्यांच्यावर लक्ष ठेवण्यातच माझी सारी शक्ती खर्च होत आहे. खरे सांगू का, मला ही एक मोठीच ब्याद वाटतं ब्याद वाटत आहे. मुंबईहून आम्ही कोलंबोला पोहोचलो. आमची बोट जवळजवळ दिवसभर बंदरातच थांब उभी राहिली. या संधीचा फायदा घेऊन आम्ही शहर पाहण्यासाठी बोटीतून उतरलो. कोलंबोच्या रस्त्यातून आम्ही फेरफटका मारला. तेथे पाहिलेल्या गोष्टीतील फक्त बुद्धदेवांचे मंदिरच माझ्या स्मरणात आहे. या मंदिरात भगवान बुद्धांची शयनावस्थेतील एक विशाल मूर्ती आहे. भगवान महानिर्वाणात प्रवेश करीत आहे असे या मूर्तीचे स्वरूप आहे. मी त्या मंदिराच्या पुजाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना सिंहली भाषेखेरीज दुसरी कोणतीच भाषा येत नव्हती, म्हणून मला त्यांच्याशी संभाषण करण्याचा प्रयत्न सोडून द्यावा लागला. येथून सुमारे ऐंशी मैल दूर असलेले सिलोनमधील कांडी हे शहर सिलोनी बौद्ध धर्माचे केंद्र आहे, परंतु मला तिथे जायला वेळ नव्हता. येथील गृहस्थाश्रमी बुद्ध लोक स्त्री पुरुष उभयता मांस मच्छी खातात. फक्त पुजारी लोक शाकाहारी आहेत. सिलोनच्या रहिवाशांचा पोशाख आणि चेहरा तुम्हा मद्राशांसारखाच वाटतो. त्यांच्या भाषेसंबंधी मला अर्थातच काही माहीत नाही, परंतु उच्चारावरून उच्चारांवरून तरी ती तुमच्या तामिळसारखीच भासली. नंतर आमची बोट पेनांगला पोहोचली. मलाया द्वीपकल्पात समुद्राच्या किराणा किनाऱ्यावरील हा एक लहानसा भूमिखंड आहे. मलायातील सर्व रहिवाशी मुसलमान आहेत. पूर्वीच्या काळी ते भयंकर चाचेगिरी करत आणि म्हणूनच त्या काळी समुद्रावरील व्यापाऱ्यांना त्यांचे फार भय वाटे. परंतु आधुनिक लढाऊ जहाजांवरील सुसज्ज तोफांच्या भीतीमुळे या लोकांना आता अधिक शांततापूर्ण व्यवसाय पत्करणे भाग पडले आहे. पेनांगहून सिंगापूरला जाताना उंचच उंच पर्वत असलेले सुमात्रा बेट दिसले. पूर्वीच्या पूर्वीच्या चाचे लोकांचे बालेकिल्ले कप्तानाने मला दुरूनच दाखविले. सिंगापूर ही स्ट्रेट सेटलमेंटची राजधानी आहे. इथे एक सुंदर बगीचा असून त्यात वेगवेगळ्या प्रजातींची उत्कृष्ट पाम झाडे लावली आहेत. सुंदर पंख्यासारख्या दिसणाऱ्या प्रवाशांचा पाम नामक झाडे या ठिकाणी विपुल प्रमाणात आढळलेल्या आणि बे ब्रेड फ्रूट वृक्ष तर चोहोकडे पसरले आहेत. मद्रासमध्ये ज्याप्रमाणे खूप आंबे मिळतात त्याप्रमाणे येथे विख्यात मँगोस्टीन नावाची फळे मिळतात. पण आंब्याची सर कुठल्याही फळाला येत नाही. जरी हे स्थान विषुववृत्ताजवळ आहे तरी येथील लोक मद्राशांच्या निम्मेही काळे नाहीत. सिंगापूरला एक सुंदर वस्तुसंग्रहालय देखील आहे. त्यानंतर आम्ही हाँगकाँगला गेलो. येथे येताच असे वाटते की आपण जणू चीनमध्येच आलो आहे. कारण इथे सर्वत्र चिनी लोकांचेच वर्चस्व आढळते. सर्व कामे, सर्व व्यापार त्यांच्याच हाती आहे असे दिसून येते. आणि हाँगकाँगचा खरा हाँगकाँगच खरा चीन देश आहे. किनाऱ्याजवळ बोट थांबताच शेकडो चिनी नावा धक्क्यावर नेण्यासाठी आम्हाला घेऊ येऊन घेरतात. या नावा निराळ्या निराळ्या प्रकारच्या असून त्यांना प्रत्येकी दोन सुकाणू असतात. नावाडी आपल्या कुटुंबासह नावातच राहतात. बहुधा नावाड्यांची बायकोच सुकाणू सांभाळीत असते. एक सुकाणू ती दोन्ही हातांनी चालवते व दुसरे आपल्या पायाने चालवते. तसेच बहुधा नेहमीच असेही आढळते की तिच्या पाठीवर तिचे मूल जोडीत बांधले असून त्या मुलाचे हातपाय हालचाल करण्यासाठी मोकळे असतात. ते एक मोठे मजेदार दृश्य असते. इकडे चिनी पोर आपल्या आईच्या पाठीवर अगदी शांतपणे हालत डोलत असते आणि तिकडे त्याची आई आपली सगळी शक्ती एकवटून कधी नाव चालवीत असते तर कधी खूप जड सामान ढकलीत असते. किंवा कमालीच्या चपळाईने एका नावेतून दुसऱ्या नावेत उड्या मारीत जात असते. आणि तशाच येणाऱ्या जाणाऱ्या साध्या आणि वाफेच्या नौकांची केवढी गर्दी! कोणत्याही क्षणी त्या चिनी पोराचे ते एवढेसे डोके शेंडीसह चिरडून टाकण्याचे भय असते. पण त्या चिनी छोट्याचे कुठेही लक्ष नसते. या साऱ्या धांदल धावपळीचे त्याला मुळीच आकर्षण नसते. कामात अगदी गर्क असलेल्या आपल्या आईने वेळोवेळी दिलेली तांदळाची रोटी निवांतपणे कुरतडून खाण्यात तो मग्न असतो. चिनी पोर भलतेच तत्त्वज्ञानी असते. ज्या वयात भारतीय मूल रांगूही शकत नाही त्या वयात ते चुपचाप आपल्या कामावर जात असते. गरजेचे तत्त्वज्ञान त्यांच्या चांगलेच पचनी पडलेले असते. चीनी आणि भारतवासी यांची सभ्यता ममीसारखी पेंढा भरलेली होऊन बसण्याचे एक कारण म्हणजे त्यांचे पराकाष्ठेचे दारिद्र्य हे होय. सर्वसामान्य हिंदू वा चीनी माणसाला त्याच्या रोजच्या गरजेच्या वस्तूंची चणचण इतक्या भयानकपणे जाणवते की त्यामुळे त्याला इतर गोष्टींचा विचार करावा करावयाचा अवसरच मिळत नाही. हाँगकाँग हे अत्यंत सुबक शहर आहे. डोंगराच्या उतारा उतारावर वसलेले हे शहर आहे आणि डोंगरमाथ्यावरही लोक राहतात. हा डोंगरमाथा इतर भागांपासून अधिक थंड आहे. डोंगराच्या अगदी शिखरापर्यंत जवळजवळ अगदी सरळ उभा असा ट्रॉमचा रस्ता गेला असून ट्रॉम गाड्या वाफेच्या सहाय्याने लोखंडी ताराच्या दोरांनी वर खेचल्या जातात. आम्ही हाँगकाँगला तीन दिवस राहून मग कॅटन शहर पाहण्यास गेलो. हाँगकाँगजवळील एक नदीच्या उगमस्थानाकडे ऐंशी मैल गेल्यानंतर कॉट कॅटन शहर लागते. ही नदी इतकी रुंद आहे की तिच्या मोठ्या मोठ्या जहाजे जाऊ शकतात. हाँगकाँग व कॅटन यामध्ये अनेक चीनी जहाजे ये-जा करीत असतात. त्यांच्यापैकी एका जहाजात एके दिवशी सायंकाळी आम्ही बसलो व दुसऱ्या दिवशी पहाटे कॅटनला पोहोचलो. त्या ठिकाणी कोण रहदारी, कोण गडबड, कोण गोंधळ. नदीच्या साऱ्या पृष्ठभागाला झाकून टाकणाऱ्या असंख्य नावा तेथे दृष्टीस पडतात. तेथे केवळ माल किंवा प्रवासी वाहून नेणाऱ्याच नावा आढळत नाहीत, तर ज्यांचा घरासारखा देखील उपयोग केला जातो अशा हजारो नावा तेथे दिसून येतात. त्यांच्यापैकी पुष्कळ नावा अतिशय सुंदर आणि फार मोठ्या आकाराच्या आहेत. वास्तविक पाहता त्यांना दोन तीन मजल्यांची उंच घरे म्हणता येईल. त्यांच्या चारही बाजूला व्हरांडे आहेत. त्यांच्यामधून रस्ते देखील काढले आहेत आणि ही सारी दुनिया पाण्यावर तरंगती आहे. आणि ज्या ठिकाणी उतरलो होतो ती जागा चीन सरकारने विदेशी लोकांना राहण्यासाठी दिलेली आहे. आमच्या भोवती नदीच्या दोन्ही किनाऱ्यांवर मेलो मैलोगणती हे विशाल शहर पसरले आहे. असंख्य माणसांची केवढी गर्दी, केवढी घाई. प्रत्येकजण जणू धावत आहे, दुसऱ्याला ढकलीत आहे, जीवन संग्रामात यशस्वी होण्यासाठी धडपडत आहे. सगळीकडे गडबड आणि गोंगाट. येथील लोकसंख्या केवढीही मोठी असो, येथील लोक कितीही कामात दंग असोत, या शहरा या शहरासारखे घाणेरडे शहर मी अजून पाहिले नाही. भारतातील एखादे शहर जसे घाणेरडे असते त्या त्या अर्थाने मी असे म्हणत नाही, कारण चीनी लोक कोणतीही घाण वस्तू वाया जाऊ देत नाही. माझ्या म्हणण्याचा अर्थ एवढाच की चीनी लोकांच्या अंगातून एवढा दुर्गंध बाहेर पडतो ना की त्यांचीच घाण शहरभर नाकात शिरत असते. चीनी माणसाने स्नान न करण्याची जणू शपथच घेतली आहे. प्रत्येक घर हे एक एक दुकानच असून लोक घरात घर घराच्या वरच्या मजल्यावर राहतात. रस्ते इतके रुंद आहेत की चालताना हात पसरले की दोन्ही बाजूच्या दुकानांना तुमचा जवळजवळ स्पर्शच होतो. दर दहा पावलांवर मांसाची दुकाने असून अशीही काही दुकाने आहेत की जिथे कुत्र्या मांजरांचे मांस विकले जाते. अर्थातच जे फार गरीब आहेत तेच कुत्र्या मांजरांचे मांस खातात.
उत्तर भारतातील हिंदूप्रमाणे चीनी लोकात पडद्याची प्रथा असून वरच्या वर्गातील चीनी स्त्रिया बाहेर दृष्टीस पडीत नाहीत. केवळ मजूर वर्गातील बाया बाहेर काम करताना दिसतात. त्यांच्यापैकी काही बायकांचे पाय तर तुमच्या लहान मुलांच्या पायासारखे देखील लहान आहेत. त्या चालतात असे म्हणता येत नाही, तर कसेतरी लंगडत असतात. मी मग काही चीनी मंदिरे पाहण्यास गेलो. कॅटनमध्ये जे सर्वात मोठे मंदिर आहे ते पहिला बुद्ध सम्राट व बौद्ध धर्माचे पहिले पाचशे अनुयायी यांच्या स्मरणार्थ बांधले आहेत. मंदिरातील मुख्य मूर्ती अर्थातच बुद्धदेवांची आहे. त्या मूर्तीच्या खालच्या बाजूला सम्राटांची मूर्ती असून तिच्या दोन्ही बाजूला शिष्यांच्या प्रतिमा आहेत. या साऱ्या मूर्तीकडे मूर्ती लाकडांमध्ये सुंदर रीतीने कोरलेल्या आहेत. कॅटनहून आम्ही हाँगकाँगला परत आलो आणि तेथून जपानला प्रयाण केले. आम्हाला नागासाकी नावाचे पहिले बंदर लागले. काही तासांसाठी आम्ही तेथे उतरलो आणि शहरात थोडे फिरून आलो. चीन व जपान यामध्ये केवढा फरक आहे. जगात स्वच्छ व नीटनेटके राहणारे जेवढे लोक आहेत त्यांच्यामध्ये जपानी लोकांची गणना होते. यांचे सर्व काही नीट आणि स्वच्छ असते. प्राय सर्वच रस्ते रुंद, सरळ आणि दगड वगैरेंनी पक्के बांधलेले आहेत. त्यांची लहान लहान घरे पिंजऱ्यासारखी दिसतात आणि बहुधा सर्वच शहरांच्या आणि खेड्यांच्या मार्गे मागे पार्श्वभूमीप्रमाणे देवदार वृक्षांनी आच्छादलेल्या व सदा हिरव्यागार राहणाऱ्या टेकड्या दृष्टीस पडतात. जपानी लोक ठेंगण्या बांधांचे आणि उजळ वर्णाचे असून ते चित्रविचित्र पोशाख घालतात. त्यांचे हावभाव, त्यांचे बोलणे चालणे सारे काही अगदी रेखीव व सुंदर असते. जपान ही खरोखरच सौंदर्यभूमी आहे. प्राय प्रत्येक घराच्या मागील मागील भागी जपानी पद्धतीचा बगीचा असून त्यात छोटी छोटी झाडे, हिरवळीचे तुकडे, लहान लहान कृत्रिम ओहोळ व त्यावर छोटे छोटे दगडी पूल असा मनोरम देखावा दृष्टीस पडतो. नागासाकीहून आम्ही कोलंबोला कोंबेला गेलो. या ठिकाणी बोट सोडून देऊन जपानचा आतमधील प्रदेश बघण्यासाठी आम्ही स्थलमार्गे याकोहामाला आलो. जपानच्या मध्यभागात अस वसलेली तीन मोठी शहरे मी पाहिली. पहिले ओसाका. येथे मोठाल्या उद्योगधंद्यांचे कारखाने आहेत. दुसरे कियोटो, हे पूर्वीचे राजधानीचे शहर होते आणि तिसरे टोकियो. हे सध्या राजधानीचे शहर असून ते आकाराने कलकत्ताच्या जवळजवळ दुप्पट आहे व तेथील लोकसंख्या देखील प्राय कलकत्ताच्या दुप्पट आहे. प्रवासाचा परवाना असल्याशिवाय परदेशातील लोकांना जपानच्या अंतर्भागात प्रवेश करू देत नाही.
वर्तमान युगात कशाची आवश्यकता आहे हे जपानी लोकांनी पुरेपूर ओळखले आहे असे दिसते आणि त्यांच्यात विलक्षण जागृती देखील आहे. त्यांनी आता चांगले सुसं सुसंघटित व सुसज्जित सैन्य तयार केले आहे. दुसऱ्या कोणत्याही देशातील तोफा तोफेच्या तोडीची उत्तम तोफ त्यांच्या एका सेनाधिकाऱ्याने शोधून काढली आहे आणि याच तोफा ते वापरीत आहेत. तसेच ते आपले आरमार देखील सारखे वाढवीत आहेत. एका जपानी इंजिनियरने तयार केलेला जवळजवळ एक मैल लांबीचा बोगदा मी पाहिला. त्यांचे आगपेट्यांचे कारखाने खरोखरच बघण्यासारखे आहेत. आवश्यक असणाऱ्या सर्व वस्तू आपल्या देशामध्ये तयार करण्या करण्याचा त्यांनी दृढ निश्चयच केला आहे व तसा ते प्रयत्नही करीत आहेत. त्यांची एक स्टीमर कंपनी देखील आहे आणि तिच्या बोटी चीन व जपान या दोन देशांमध्ये दळणवळण करीत असतात. मुंबई व योकोहामा यांच्या दरम्यान लवकरच बोटी सुरू कराव्यात असाही त्यांचा विचार आहे. मी त्यांची अनेक मंदिरे पाहिली आहेत. प्रत्येक मंदिरात प्राचीन बंगाली लिपीत लिहिलेले काही संस्कृत मंत्र आढळतात. मंदिरातील पुजाऱ्यांपैकी थोडेच जण संस्कृत जाणतात, परंतु ते चांगलेच बुद्धिमान आहेत. वर्तमानकाळी चोहोकडे दिसून येणाऱ्या प्रगतीच्या आकांक्षेने त्यांच्या देखील हृदयात प्रवेश केला आहे. जपानी लोकांसंबंधित माझ्या मनात जे विचार उचंबळत आहेत ते सगळे एका लहानशा पत्रात लिहून म्हटले म्हटले तर ते शक्य नाही. पण माझी एवढी मात्र इच्छा आहे की आपल्या देशातील शेकडो तरुणांनी दरवर्षी जपान व चीन या देशांना भेट द्यावी व ते प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहावेत. जे काही उच्च व महान आहे त्यांचे आगार म्हणजे भारत असा विशेष करून जपानी लोकांचा अजूनही विश्वास आहे. आणि तुम्ही, तुमची आजची अवस्था कशी आहे? सारे आयुष्य तुम्ही व्यर्थ बडबड करण्यात घालविता. इथे या, या लोकांना पहा आणि मग शर्मेने आपले तोंड लपवा. तुम्ही लोकांना म्हातारचाळ झालं आहे. आपला देश सोडून इतर देशात प्रवेश केल्याने तुमची जात वाटते. खोल रुजलेल्या भोळसट कल्पनांचे सारखे वाढणारे ओझे आपल्या डोक्यावर घेऊन शेकडो वर्षे तुम्ही मासा मारीत स्वस्थ बसला आणि खाद्य खाद्यपदार्थांच्या शुद्ध शुद्धतेसंबंधी चर्चा करण्यात शेकडो वर्षे तुम्ही आपली सर्व शक्ती खर्च केली. हजारो वर्षाच्या अविरत सामाजिक अत्याचारांमुळे तुमच्यातील माणुसकी पूर्णपणे लोपली आहे. ही आहे तुमची अवस्था. आणि सध्या तुम्ही काय करीत आहात वेडपटांनो? हातात पुस्तक घेऊन समुद्रकिनाऱ्यावर येरझारा घालीत युरोपियन लोकांच्या मेंदूतून निघालेल्या काही विचारांची त्यांचा अर्थ समजून न घे घेता घोकंपट्टी करत आहात. आणि तीस रुपयांची कारकुनी मिळवण्यासाठी तुमचा केवढा आटापिटा, हेच जणू काही तुमच्या जीवनाचे ध्येय आहे. किंवा जास्तीत जास्त म्हणजे तुम्ही वकील बनण्यासाठी धडपडता. भारतीय तरुणांची हीच सर सर्वोच्च महत्वाकांक्षा होय. त्यातून पुन्हा प्रत्येक विद्यार्थ्यांच्या पाठीमागे बाबा मला खायला द्या, बाबा मला खायला द्या असे ओरडणाऱ्या भुकेल्या पोरांचे लेंढार लागलेले असतात. तुमची पुस्तके, तुमचा गाऊन, तुमच्या विश्वविद्यालयाच्या पदव्या या साऱ्यांसह तुम्हाला बुडवून टाक टाकील एवढे पाणी समुद्रात नाही काय? या, तुम्ही सारे सारेजण माणूस बना. प्रगतीला नेहमी विरोध करणाऱ्या पुरोहितांची हकालपट्टी करा, कारण ते स्वतःमध्ये कधीही सुधारणा करणार नाही. त्यांची हृदये कधी कधीही विशाल बनणार नाही. शतकानुशतके चालत आलेल्या खुरचट समजुती आणि अत्याचार यामधून ते उपजले आहेत. म्हणून आधी ही पुरो आधी ही पुरोहितगिरी समूळ नष्ट करा. या, माणूस व्हा. आपल्या छोट्याशा डबक्यातून बाहेर या आणि पहा इतर देश कसे प्रगतीच्या मार्गावर पुढे पुढे जात आहे. माणसावर तुमचे प्रेम आहे का? आपल्या देशावर तुमचे प्रेम आहे काय? असे तर आपण सारेजण अधिक चांगले होण्यासाठी, अधिक उन्नत होण्यासाठी प्राणपणास लावून झटूया. मागे वळून बघू नका. अत्यंत प्रियजनांनी अश्रू ढाळले ढाळले तरी मागे वळून बघू नका. चला, पुढे पुढे चला. भारतमातेला कमीत कमी एक हजार तरुण माणसांचे बलिदान हवे आहेत. लक्षात ठेवा, माणसांचे हवे आहेत, पशूंचे नव्हे. तुमची ही चैतन्यशून्य, क्रियाशून्य सभ्यता भग्न करण्यासाठी ईश्वराने इंग्रज सरकारला भारतात पाठवले आणि मुख्यतः मद्रासी लोकांनी इंग्रजांना भारतात वसवण्यासाठी प्रथम सहाय्य केले. समाजाला नवीन स्वरूप देण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करणारे, गरिबांबद्दल सहानुभूती बाळगणारे, भुकेल्यांना अन्न व सर्वसाधारण जनतेला शिक्षण देण्यासाठी कंबर बांधून तयार असणारे आणि पूर्वजांच्या अत्याचारांमुळे ज्यांची पशुवत दशा झाली आहे अशा आपल्या बांधवांना पुन्हा माणूस करण्यासाठी आमरण झटणारे असे निस्वार्थ आणि सच्च्या दिलाचे किती तरुण मद्रास आता पुरवणार आहे हे मी तुम्हाला विचारतो. हाच माझा तुम्हाला प्रश्न आहे. तुमचा विवेकानंद.